लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच T V, fridge, washing machine, आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises, Flora furniture, steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, तीन रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी. आपण पाहताय Shivshahi News. कधी कधी एखादी अशी दुर्दैवी बातमी देण्याची वेळ पत्रकारांवर येते की ती बातमी देताना खरं तर मन गहिवरून जातं. कोणतीही शाळा ही विद्येचं मंदिर असं म्हटलं जातं आणि ही आपली पिढी तिथं शिक्षण घेऊन समाजामध्ये एक चांगला नागरिक म्हणून वावरत असते. पंढरपूर तालुक्यातील नेपतगाव या गावामध्ये जी शाळा आहे, माध्यमिक विद्यालय नेपतगाव, या शाळेचे काल वादळी वारे आणि पावसाच्या अ, माऱ्यामुळं जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. साधारण दहा खोल्या असलेली ही शाळा इथं एक एक साधारण दहा खोल्या असलेली ही शाळा इथं अ, दररोज मुलांच्या किलबिलाटानं ही गजबजलेली असते. परंतु काल वादळी वाऱ्याच्या कर्कश आवाजानं आणि या अ, शाळेचं जे नुकसान झालेलं आहे ते खरं तर मन हेलावून टाकणारं होतं. या शाळेच्या सर्व वर्गखोल्या असतील, कार्यालय असेल किंवा अ, प्रयोगशाळा असेल, अ, पोषण आहाराची जी रूम आहे ती असेल, या सगळ्या रूमवरचे पत्रे वाऱ्या वादळी वाऱ्यानं उडून गेलेले आहेत. पूर्ण पत्रे शाळेच्या प्रांगणामध्ये इतस्ततः पसरलेले आहेत आणि अ, वर्गाच्या खोल्या ज्या आहेत त्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. पत्र्यांबरोबरच भिंतीचा काही भाग ढासळलेला आहे, तो बाकांवर पडलेला आहे, त्यामुळं बाकांचं देखील नुकसान झालेलं आहे. प्रयोगशाळेची जर आपण अवस्था बघितली तर प्रयोगशाळेची सुद्धा अवस्था यापेक्षा वेगळी काही नाही. अ, शाळेचं मुख्य कार्यालय जे आहे अ, मुख्याध्यापकांचं, ते सुद्धा अ, अक्षरशः उद्ध्वस्त झालंय म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर संगणक असेल, शाळेमधला computer, laptop, xerox machine, projector या सगळ्या वस्तूंचं नुकसान झालं. इतकंच नव्हे तर शाळेचे काही रेकॉर्ड देखील या वादळी वाऱ्यामध्ये आणि पावसामध्ये अ, नष्ट झाल्याचं इथं आपल्याला चित्र दिसून येतंय. पूर्ण शाळेची अवस्था बघितली तर ख- अक्षरशः उद्ध्वस्त शाळा ही पूर्ण झालेली आहे वादळी वाऱ्यानं. आणि ह्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे शाळेचं जे नुकसान झालंय ते खरं तर अ, शब्दात न सांगण्यासारखं झालेलं आहे. आणि त्या संदर्भात आपण अ, हे शाळेचे मुख्याध्यापक असतील किंवा गावचे नागरिक असतील, हे आपल्या व्यथा आपल्यासोबत बोलताना मांडणार आहेत. अ, नेपतगावचे अ, नागरिक आहेत अंकुश अ, येडगे. हे अ, काय नेमकं झालं होतं, कालचा प्रसंग काय होता नेमका?
काल साडेपाच ते सहाच्या दरम्यान चक्रीवादळाचा मोठा तडाखा या नेपत गावामध्ये बसलेला आहे आणि चक्रीवादळामध्ये नेपतगाव माध्यमिक विद्यालयाचे सर्व छताचे पत्रे उडून गेलेले आहेत आणि त्या शाळेच्या प्रांगणामध्ये पडलेले आहेत, काही इतरत्र पडलेले आहेत, काही रोडवर पडलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट की शाळेच्या असणाऱ्या स्टाफरूममध्ये किंवा पोषण आहारामध्ये पोषण आहार असलेल्या पूर्ण ह्याचं नुकसान झालेलं आहे. मग काय कॅम्प्युटर असेल, काय झेरॉक्स मशीन असतील, लॅपटॉप असतील, काय शाळेची दप्तर असतील आणि काय बेंच असतील शाळेचे, या सर्व वस्तूंचं नुकसान काल या वादळी वाऱ्यामुळं झालेलं आहे. सुदैवानं काल शाळेला सुट्टी असल्यामुळं कुठलीही जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. त्यामुळे आम्ही परमेश्वराचे आभार मानतो, कारण कुठलीही जीवितहानी या ठिकाणी न झाल्यामुळं आणि या शाळेचं भरपूर असं नुकसान झालेलं आहे. तरी आमची तुमच्या माध्यमा माध्यमाना माध्यमातून एकच इच्छा आहे की काय शिक्षणप्रेमी दानशूर असतील या सर्व लोकांनी शाळेसाठी मदत करावी, ही मी या नेपतगावातील ग्रामस्थ या नात्यानं सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
खरं तर काल म्हणजे आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळं विद्यार्थी वर्गात नव्हते किंवा शाळा चालू नव्हती, त्यामुळं स्टाफही कोणी फारसा इथं नव्हता आणि संध्याकाळची वेळ होती. खरं तर ही सुदैवाची बाब म्हणावी लागेल की त्यावेळी अ, शाळेमध्ये कुणी नसल्यामुळं अ, जीवितहानी झाली नाही, परंतु शाळेचं अ, नुकसान मात्र प्रचंड झालेलं आहे. वित्तीय हानी मात्र मोठ्या प्रमाणात झालेली आहे. शाळेचे मुख्याध्यापक बनसोडे सर देखील आपल्यासोबत आहेत आणि एकंदरीत ही जी शाळेची अवस्था आहे या संदर्भात बनसोडे सरांना जेव्हा निरोप मिळाला, नेमकी काय पहिली रिॲक्शन होती तुमची?
खरं तर अ, मी महूदला राहतो.
हम्म.
तिथं कोणत्याही प्रकारचं थोडंसुद्धा वारंसुद्धा वीज काही नव्हते.
हम्म.
मला आश्चर्य वाटलं पहिल्यांदा, माझा विश्वास बसला नाही माझ्या कानावरती.
हम्म.
परंतु ज्यावेळेस इथले जे काही अ, नेहमी सहकार्य करणारे जे काही जागरूक नागरिक आहेत त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं, त्यावेळेस मी अक्षरशः हे जे काही पत्रे उडाले होते त्याचा लाईव्ह व्हिडिओ पाहिला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यावेळेस माझ्या पायाखालून जमीन अक्षरशः सरकून गेल्यासारखे झाले. मी तात्काळ त्यांनी के-, केलेल्या कॉलमुळे मी या ठिकाणी आलो, पाहिलं तर सर्व, अ, ग्रामस्थ बऱ्यापैकी इथं जमा झालेले होते. मी यायच्या अगोदर त्यांनी बऱ्यापैकी जे काही इतरत्र पडलेलं सामान होतं ते गोळा वगैरे करून ठेवलेलं होतं. नंतर आल्यानंतर माझं पहिल्यांदा पाहण्याचा दृष्टिकोन म्हणजे ऑफिसमध्ये गेलो, त्यावेळेस तिथं काय आपले जे काही शालेय अभिलेखे आहेत, दप्तर जे असतंय ते दप्तर व्यवस्थित आहे का पाहिलं.
हम्म, दप्तर.
सुदैवानं बऱ्यापैकी दप्तर व्यवस्थित होतं, परंतु काही एक दोन तीन रजिस्टर मात्र मग त्याच्यामध्ये शालेय पोषण आहाराचं रजिस्टर ठेवलेलं असेल, ते काही कप्पा वगैरे एखादा उघडा असल्यामुळे ते पूर्णपणे भिजून गेलेलं होतं.
हम्म.
एकंदरीत खूपच विदारक असं चित्र होतं. निश्चितपणे निसर्गाचा असं रौद्र रूप मी पहिल्यांदा कधी पाहिलेलं नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
सुदैवानं शाळेला सुट्टी होती. जवळपास अडीचशे मुले या प्रांगणामध्ये शिकतात, चार पाच गावामधून येत असतात.
हम्म, हम्म. हम्म.
ती जर मुले या ठिकाणी असती आणि त्यावेळेस जर झाला तर आम्ही त्याची कल्पना सुद्धा करू शकत नाही.
हम्म, हम्म.
सुदैव बलवत्तर म्हणायचं आमचं आणि आमच्या विद्यार्थ्यांचं निश्चित.
हम्म. हम्म. एकंदरीतच शिक्षणाची गंगा ग्रामीण भागापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत नेणाऱ्या या अशा ज्या शाळा आहेत ह्या खरं तर गावाचं एक अमूल्य असा ठेवा असतात. त्यामुळं अ, समाजातील जे कोण दानशूर व्यक्ती असतील, शिक्षणप्रेमी असतील, आपल्या मुलांच्या भवितव्याची काळजी असलेल्या प्रत्येकानं या शाळेसाठी आता मदतीचे हात पुढं करावे अ, आणि अ, असं आवाहन सरांनी तर केलेलंच आहे, पण शिवशाही न्यूजच्या वतीनं आम्हीही तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो की ज्यांना कोणाला जे शक्य असेल ती मदत करावी. त्याचबरोबर सरकार देखील या घटनेकडं गांभीर्यानं पाहून सरकारी काही मदत शक्य असेल तर ती पण या शाळेला करेल अशी आपण आशावाद व्यक्त करूया. अ, व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.